आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, गुरुजन वर्ग, सळसळत्या रक्ताच्या सक्रिय मेंदूच्या, शाबूत डोक्याच्या, तडफदार हृदयाच्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कुमारी श्रुती अरविंद जाधव, इयत्ता सहावीची विद्यार्थिनी, आज आपल्यासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. मुळात सावित्रीबाईंची यशोगाथा सांगणं म्हटलं की सावित्रीबाईंना समजून घ्यावं लागेल. सावित्रीबाईंना समजून घ्यायचं म्हटलं तर कसं समजून घ्यायचं, हा जेव्हा माझ्या मनामध्ये विचार येतो. सावित्रीबाई जन्माला आल्या, सावित्रीबाई शिकल्या, हे बोलायला वाचायला खूप सोपं आहे हो. परंतु सावित्रीबाई ज्या परिस्थितीमध्ये शिकल्या, सावित्रीबाईंनी हे सर्व ज्या परिस्थितीमध्ये केलं, याचा जर आपण आढावा घेतला तर सावित्री कोण होती हे आपल्याला कळेल. अहो, ज्या काळात मुली जन्माला येणं हेच पाप मानलं जायचं, ज्या काळात मुली 9-10 वर्षाच्या झाल्या की त्यांचं लग्न एका वयस्कर व्यक्तीशी किंवा त्यांच्यापेक्षा 20 ते 25 वर्षाने मोठे असलेल्या व्यक्तीशी लावून दिलं जायचं, असे भयंकर दिवस होते त्या काळात. अहो, त्या काळात महिलांना शिक्षणाचे अधिकारही नव्हते, कारण तेथील करवट लोकांना माहीत होतं, ही अबला नारी सबला झाली तर आपल्यासारख्या करवट लोकांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही. अशा अंधकारमय वातावरणात एका वाघिणीचा जन्म झाला आणि त्या वाघिणीचं नाव म्हणजे सावित्री. सावित्रीबाई हे नाव जरी ऐकलं तरी डोळ्यासमोर उभं राहतं त्यांचं सुंदर प्रतिबिंब. सावित्रीबाईंनी त्यांचं अख्खं आयुष्य वेचलं, सावित्रीबाईंनी त्यांचं अख्खं आयुष्य पणाला लावलं आणि असं करत करतच 3 जानेवारी 1831 रोजी सावित्रीबाईंचा जन्म महाराष्ट्रामधील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे वडील खंडोजी व माता सत्यवती यांच्या पोटीशी झाला. अगदी रूढी परंपरेनुसार त्यांचाही विवाह ज्योतिबांशीच झाला. त्यानंतर त्या एकदा बाजारात गेल्या होत्या. त्या जिलेबी खात असताना तेथून एक ख्रिश्चन गृहस्थ जात होता. त्याने सावित्रीबाई फुले यांना ख्रिश्चन चरित्र नावाचं पुस्तक भेट दिलं. सावित्रीबाईंनी ते घेतलं, परंतु सावित्रीबाईंच्या मनामध्ये विचार आला, ह्या पुस्तकातलं मला तर काहीच येत नाही, परंतु ह्या पुस्तकातलं मला समजलं पाहिजे. त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली जिज्ञासा म्हणजे सावित्री होय असं मला वाटतं. सावित्रीबाई व ज्योतिराव फुले हे करवट लोकांना जुमानले नाहीत, म्हणूनच तर ज्योतिबांनी आपल्या पत्नीला म्हणजे सावित्रीबाई फुले यांना लिहायला वाचायला शिकवलं आणि सावित्रीबाई फुले यांना लिहायला वाचायला शिकवलं. भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका म्हणलं की आपल्या सावित्रीबाईंचा चेहरा डोळ्यासमोर येतो. सावित्रीबाई फुले व ज्योतिराव फुले यांनी स्त्री शिक्षणाचा वसाच घेतला होता हो. त्यांनी अज्ञान दूर करायचे ठरवले आणि 3 जानेवारी 1848 रोजी भारतात मुलींसाठी त्यांनी पहिली शाळा काढली. त्यांनी पहिली शाळा काढून शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली आणि त्यांनी खऱ्या अर्थाने स्त्री शिक्षणाचा पाया रचला असं मला वाटतं. तरी करवट लोक जुमानले नाहीत. करवट लोक सावित्रीबाईंना त्रास देतच होते. सावित्रीबाई जेव्हा मुलींना शाळेत शिकवायला जात होत्या तेव्हा ते लोक त्यांच्या अंगावर दगड, चिखल व शेण फेकून मारत. तरी सावित्रीबाई डगमगल्या नाहीत, घाबरल्या नाहीत. त्यांनी त्यांचं कार्य तसंच पुढे चालू ठेवलं आणि त्या कार्य करतच राहिल्या व ज्योतिबांच्या खंबीर साथीने अवघ्या 4 वर्षात त्यांनी मुलींसाठी 18 शाळा काढल्या. या यशासाठी ब्रिटिश सरकार व मेजर टेंडे यांच्याकडून सावित्रीबाई फुले यांना सन्मानित करण्यात आलं. म्हणून म्हणून दोन शब्द म्हणावेसे वाटतात. मै सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. मै सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. मै सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. मै सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार, चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचे सार. ज्योतिबांनी चालविली पहिली मुलींची शाळा, कडवट लोकांशी त्यांनी संघर्ष केला. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. माई सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. माई सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. ध्येय ठेवून झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका, समाजाचा छळ सोस उंचावली पताका. आयुष्य सारे गेले हो गरिबांच्या शिक्षणाला, भारताचे खरे रत्न तू, सलाम तुझ्या कार्याला. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. फुलविला तू क्रांतीचा मळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. सावित्रीबाई, तुम्हाला मी दोन शब्द म्हणू इच्छिते. सावित्रीबाई, तुम्हाला मी दोन शब्द म्हणू इच्छिते. अहो, तुम्ही म्हणता की एक मुलगी शिकली तर शिकतील हजारो पिढ्या, एक मुलगी शिकली तर शिकतील हजारो पिढ्या. हो, परंतु आज जर एक मुलगी जन्माला आली तर तिच्यामध्ये आणि एका मुलामध्ये भेदभाव केला जातो का बरं? आणि जेव्हा सावित्रीबाईंना सन्मानित करण्यात आलं त्याच्यानंतर म्हणजेच 1897 या काळात प्लेग हा संसर्गजन्य रोग आला होता. त्यावेळी कोणीच पुढाकार घ्यायला तयार नव्हतं, कारण ते त्यावेळी कोणी पुढाकार घ्यायला तयार नव्हतं, परंतु सावित्रीबाईंनी पुढाकार घेतला व मृत्यूला खांद्यावर घेऊन, म्हणजेच सावित्रीबाई एका प्लेग झालेल्या मुलीला आपल्या मुलाच्या खांद्यावर घेऊन आपल्या मुलाच्या दवाखान्यात जात होत्या. अहो, जी मृत्यूला घाबरली नाही तिचं नाव सावित्री, जी मृत्यूला घाबरली नाही तिचं नाव सावित्री. परंतु प्लेग हा संसर्गजन्य रोग असल्याने 10 मार्च 1897 रोजी सावित्रीबाईंची क्रांतीज्योती सावित्रीबाईंची प्राणज्योत मावळली, यांची प्राणज्योत मावळली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व ज्योतिराव फुले यांच्या कार्याला माझे कोटी कोटी प्रणाम. व जाता जाता एवढंच म्हणेल की शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात, शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात. आपलं भाग्य असतं की ती माणसं आपली असतात, आपलं भाग्य असतं की ती माणसं आपली असतात.